विभक्ती हे प्रकरण शिकणार आहोत. आपण आपल्या फलकावर विभक्तीचा महत्त्वाचा जो आराखडा आहे तो घेतलेला आहे. त्यामध्ये विभक्तीचे 8 प्रकार, त्याचे प्रत्यय, कारकार्थ आणि त्याचे स्पष्टीकरण आपण देणार आहोत. विभक्ती शिकत असताना या 3 मुद्द्यांचा आपण लक्षपूर्वक अभ्यास केला पाहिजे. कारक संबंध म्हणजे काय? वाक्यात नामाचा किंवा सर्वनामाचा क्रियापदाशी जो संबंध असतो त्याला कारक संबंध आणि त्या विभक्तीला कारक विभक्ती म्हणतात. कारकार्थ म्हणजे काय? तर वाक्यात नाम किंवा सर्वनाम यांचे क्रियापदाशी जे संबंध येतात त्यांनाच आपण कारकार्थ म्हणतो. क्रियापद हा वाक्यातील सगळ्यात महत्त्वाचा प्रमुख शब्द आहे. त्याचबरोबर आपण आता विभक्तीचा प्रत्यय आणि कारकार्थासह आज आपण इथे त्याचं स्पष्टीकरण पाहूया. प्रथमा प्रत्यय नाही, कारकार्थ करता. द्वितीया प्रत्यय सला तेना आणि कारकार्थ कर्म. तृतीया ने ए सी नी कारकार्थ करण. चतुर्थी स ला तेना कारकार्थ संप्रदान. पाचवा आहे पंचमी ऊन हुन अपादान. सहावी विभक्ती आहे षष्ठी चा ची चे ची च्या संबंध कारकार्थ. सातवी आहे सप्तमी त आ ई आणि कारकार्थ आहे अधिकरण. आठवा आहे संबोधन आणि कारकार्थ आहे हाक आणि प्रत्यय आहेत हो आणि नो. आता आपल्याला लक्षात आलं पाहिजे, कर्ता म्हणजे वाक्यातील क्रिया करणारा, कर्म म्हणजे वाक्यात क्रिया कोणावर घडली हे सांगणारा शब्द, करण म्हणजे वाक्यातील क्रिया ज्या साधनाने घडते त्यास करण म्हणतात. संप्रदान म्हणजे क्रिया ज्याला उद्देशून घडतात त्या वस्तूला व स्थानाला आपण संप्रदान म्हणतो. आणि अपादान म्हणजे क्रियेच्या संबंधात एखाद्या वस्तूचा किंवा व्यक्तीचा वियोग दाखवायचा असतो त्यास आपण अपादान म्हणतो. त्याचबरोबर संबंध, वाक्यात क्रिया केव्हा आणि कोठे घडली हे क्रियेचे स्थान आणि काळ दर्शविणाऱ्या शब्दास आपण अधिकरण म्हणतो.
आणि आठवा विभक्ती प्रत्यय आहे ते संबोधन, ते आहे हो आणि नो, म्हणजे हाक. आता हे नव्याने आपण संबोधन या विभक्ती प्रत्ययाचा अभ्यास करत असतो. आता एक महत्त्वाचा मुद्दा आलेला आहे, तो म्हणजे द्वितीय आणि चतुर्थी. द्वितीय आणि चतुर्थी या दोन्हीही विभक्तीमध्ये प्रत्यय समान आहेत, मग ती ओळखायची कशी हा एक प्रश्न असतो. म्हणून द्वितीया या विभक्तीला ओळखण्यासाठी प्रत्यक्ष कर्म महत्त्वाचे ठरतात. म्हणजे वाक्यामध्ये प्रत्यक्ष कर्म घडत असेल तर तिथे द्वितीया ही विभक्ती आणि अकर्मक असेल किंवा द्वितीय अकर्मक असेल तर चतुर्थी. म्हणजे जिथे चतुर्थीचे प्रत्यय येतात स ला तेना, तेथील कर्म हे अकर्मक असतात. हे दोन गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे.